नमस्कार मित्रमंडळी, मी Dr. Avadhesh Satish Prasad Tiwari, MDS, आपला फॅमिली डेंटिस्ट, ग्लोबल हॉस्पिटल, स्त्री रुग्णालय आणि दातांचा दवाखाना, विद्यानगर, कळमनुरी. तर मित्रमंडळी, आजच्या व्हिडिओचा विषय आहे फ्रॅक्चर. आपण कधी ना कधी ऐकलं असेलच, हात तुटला, पाय तुटला किंवा हात फ्रॅक्चर झाला, पाय फ्रॅक्चर झाला. तसा कधी जबडा फ्रॅक्चर झाला तर? आपण हाताला किंवा पायाला प्लॅस्टर लावलेलं पाहिलं असेल, पण कधी जबड्याला प्लॅस्टर वगैरे करता येतं का? नाही ना. मग आता जबड्याला झालेल्या फ्रॅक्चरचं ट्रीटमेंट, जबड्याच्या झालेल्या फ्रॅक्चरचा इलाज नेमका करतात तरी कसा, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मंडळी, जबड्याचा फ्रॅक्चर नीट करण्यासाठी दोन उपचार पद्धती उपलब्ध आहेत. पहिली उपचार पद्धती म्हणजे ओपन रिडक्शन आणि दुसरी उपचार पद्धती क्लोज रिडक्शन. आता हे ओपन रिडक्शन आणि क्लोज रिडक्शन ही भानगड नेमकी असते तरी काय, हे आपण सविस्तरपणे समजून घेऊ. तर पहिलं ओपन रिडक्शन. आता या ठिकाणी शब्द जसं सांगतंय ओपन, ओपन म्हणजे ओपन करणे, उघडं करणे, रिडक्शन म्हणजे जवळ आणणे, रिड्यूस करणे, है ना. तर आपण या ठिकाणी काय करतो, ज्या ठिकाणी हाड फ्रॅक्चर झाले त्या ठिकाणी शस्त्रक्रिया करून त्या हाडाचा भाग ओपन करतो आणि तुटलेला भाग जवळ आणून त्या भागाला आपण प्लेट मारून चिटकवून टाकतो. म्हणून या पद्धतीचं नाव काय पडलेलं आहे? Open reduction. कारण याच्यामध्ये तुटलेला भाग शस्त्रक्रिया करून ओपन केला जातो आणि प्लेट मारून तो तुटलेला भाग एकमेकांसोबत चिटकवला जातो. तर ही झाली पहिली प्रक्रिया, ओपन रिडक्शन. आता दुसरं बघू, क्लोज रिडक्शन. जसं यामध्ये शब्द सांगतं, it's a close reduction. Close म्हणजे आपण याच्यात जखम करणार नाही, आपण याच्यात शस्त्रक्रिया करणार नाही, आपण त्या हाडाचा भाग ओपन करणार नाही. पण या ठिकाणी आपण दातांचा वापर करून, कारण आपले दात हाडात असतात ना जबड्याच्या, तर दातांचा वापर करून आपण जबड्याला व्यवस्थित लेवलमध्ये आणणार आणि दातांना बांधणार, है ना. म्हणजे आपण या ठिकाणी काय केलं आहे, डायरेक्ट फ्रॅक्चर झालेला भाग शस्त्रक्रिया करून ओपन केलेला नाही, तो भाग क्लोजच आहे. म्हणून याचं नाव काय आहे? क्लोज. आणि रिडक्शन म्हणजे काय? आपण तुटलेला भाग जवळ आणतोय, रिड्यूस करतोय, म्हणून this method is called as close reduction. तर थोडक्यात ओपन रिडक्शनमध्ये प्लेट ही डायरेक्ट हाडाला लावतात आणि क्लोज रिडक्शनमध्ये प्लेट ही दाताला लावून फ्रॅक्चर नीट करतात. तर दोन्ही मेथडचे काही फायदे आहेत, काही नुकसानसुद्धा आहेत. तर अधिक माहितीसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब किंवा मला मेसेज करू शकता किंवा मला आपण कॉल देखील करू शकता. धन्यवाद.